लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपलेली असून बहिणी नाराज झालेल्या होत्या. त्याकरिता आता एप्रिलचा तर मिळणार, त्यासोबत मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना देण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांनी मंजुरी दिलेली आहे. होय, आता तुमच्यासाठी सर्वात मोठी खुशखबर म्हणजे आता राज्य सरकारने महत्त्वाकांक्षी निर्णय घेतलेला आहे. एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचे पैसे देखील आता तुम्हाला येणार आहे. तीन अशा प्रकारचे मेसेज येतील, ते मेसेज येतात, तुम्ही बँकेत जाऊन पैसे काढून आणू शकता. आता यामध्ये एकोणीस जिल्ह्यात पहिला टप्पा आता वाटप सुरू होत आहे. कोणते एकोणीस जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची नावे पुढे वाचून दाखवणार आहे. त्याकरिता दोन मिनिटे वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे पण व्हिडिओला शेवटपर्यंत बघतील त्यांना त्यांच्या जिल्ह्याची बातमी सर्वात आधी पाहायला मिळेल. हप्ता कधी मिळणार, तसेच एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता देखील कसा मिळवायचा, त्यासाठी कोणतं काम करायचं आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. सरकारने ते काम करा म्हणून अर्जंट सूचना दिलेल्या आहेत, ते देखील पाहायला मिळणार आहे. फक्त दोन मिनिटे वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहायला मिळत नाही. चॅनलला सबस्क्राईब करा, तुमचा जिल्हा देखील कमेंटमध्ये सांगा. तर चला पाहूया. तर इकडे बघू शकता, आता इकडे बघा, आत्ताच क्षणाची महत्त्वाची बातमी म्हणजे काही मिनिटापूर्वीच आता सरकारने चेकवरती सही केलेली आहे. तुम्हाला इकडे बघू शकता, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हाती एक चेक दिसत असेल. यामध्ये एकनाथ शिंदे साहेब, अजित पवारजी साहेब आहे, यांच्याकडून या चेकवरती सही झालेली आहे. इकडे बघू शकता तुम्ही स्वतःहून बघा. आता या चेकवरती सही मुख्यमंत्री यांनी देखील केलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आहे ते चेक दिसत असेल. एप्रिल व मे महिन्याचा हा चेक आहे. एप्रिल व मे महिन्याचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. इथे बघू शकता, या चेकवर देखील अशा प्रकारची माहिती आहे. ते तब्बल कोट्यावधी रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणीसाठी आता जाहीर झालेला आहे. हा निधी आता तुम्हाला मिळणार आहे. चेकवरती सही केलेला आहे. बघू शकता, मुख्यमंत्री यांनी स्वतः आता चेक दाखवलेला आहे. यासोबत काही लाडक्या बहिणीचे देखील फोटो आसपास पाहायला मिळत आहेत. आता हे सर्व काही पैसे तुमच्या बँक खात्यात वाटपास मंजुरी मिळालेली आहे. यासोबत एप्रिल व मे महिन्याचा हप्ता आहे. मात्र येथेच लगेच मुख्यमंत्र्यांनी याच वेळी काय सांगितलं आहे की एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचे आम्ही पैसे देत आहोत. दोन कामे आता चोवीस तासाच्या आत करून घ्या. आता ते दोन कामे कोणते करायचे आहेत, छोटीशीच कामे आहेत, ती व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघा. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांना चांगला फायदा झालेला आहे. त्यांना आता एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याच्या हप्त्यासाठी ते पात्र ठरलेले आहेत व गॅस सिलेंडरचे देखील पैसे आता त्यांना मिळणार आहेत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तसेच आता कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत ते देखील तुम्हाला जिल्ह्याची नावे सांगणार आहे. तर इकडे बघा, आता चेकवरती सही झालेले असून या ठिकाणी अठरा जिल्हे ही सरकारने दाखवलेले आहेत. आता कोट्यवधी रुपयांच्या चेकवर सही होताच आता इकडे कोणत्या बँकेत पैसे येणार सरकारने माहिती देखील दिलेली आहे. तर चला आता कोणते जिल्हे आहेत ते देखील आपण पाहूयात. तर इकडे सर्वात महत्त्वाची बातमी सरकारने काय सांगितलं आहे तर इथे बघा, लाडक्या बहिणीसाठी खुशखबर म्हणजे आता दोन तासापूर्वी सरकारने निर्णय घेतला, चेकवरती सही केली, लाडक्या बहिणींना दिलासा दिला आहे. म्हणजे आता लाडक्या बहिणींना दोन हप्त्याचे पैसे येत आहेत. जरी तुम्हाला आतापर्यंत एकच महिन्याचा हप्ता मिळाला असला, एप्रिलचाच मिळाला असला तरी काळजी करू नका, लगेच मेचा देखील मिळून जाईल. त्यासाठी एक काम करा म्हणून तुम्हाला मी लगेच सांगणार आहे, जेणेकरून मे महिन्याचे पैसे तुम्हाला मिळतील व एप्रिल महिन्याचे देखील पैसे आता वाटप होण्यासाठी एकूण जिल्हे जाहीर केलेले आहेत. ती यादी आलेली आहे, नावे वाचून दाखवतो. तर आता महत्त्वाची बातमी पुढे सांगितली आहे. तर इकडे बघा, एप्रिलच्या हप्त्यासोबत आम्ही मे महिन्याचा हप्ता देत आहोत असं सरकारने सांगितलं आहे. तर आता एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता घेण्यासाठी सरकारने आता अठरा जिल्हे निवडलेले आहेत, म्हणजे त्या ठिकाणी आता दोन हप्ते मिळणार आहेत. अठरा जिल्ह्यांच्या याद्या सरकारने पाठवलेल्या आहेत. तर आत्ताच दोन मिनिटांपूर्वी काही याद्या आलेल्या आहेत. आता ज्या याद्या आलेल्या आहेत त्यामध्ये जिल्ह्याची नावे व बँकेची नावे आहेत. त्या बँकेत जर तुमचं खातं असेल तर सर्वात आधी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार व आता अठरा जिल्हे आहेत त्या अठरा जिल्ह्याची नावे देखील सांगणार आहे. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण जर त्यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुमच्यासाठी खुशखबर आहे. तुम्हाला जास्त काळजी घेण्याची गरज नाही. आता चिंता करू नका. जे काही मी जिल्हे सांगत आहे त्या जिल्ह्यातील बहिणींनी चिंता करायची नाही. त्या ठिकाणी एप्रिल हप्ता, मे महिन्याचा हप्ता देखील आता शंभर टक्के वाटप करण्याचे आदेश मिळाले आहेत. तर इकडे बघा, आता पहिला टप्पा हा एक कोटी महिलांच्या बँक खात्यात एक आहे येत आहे. तर आता एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता मिळेल, पण छोटंसं काम करा, सरकारने माहिती दिलेली आहे. तर आता यामध्ये जिल्ह्याची नावे आलेली असून पहिला जिल्हा देखील सरकारने या ठिकाणी सांगितलेला आहे. तर चला आता जिल्हे आपण पाहूया. तर इकडे बघू शकता, आलेल्या माहितीनुसार पहिला जिल्हा यामध्ये सोलापूर पात्र ठरलेला आहे. सोलापूर जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एप्रिल महिन्याचा हप्ता एक हजार पाचशे रुपये कोणत्या क्षणी येईल काळजी करू नका. आता चेकवर सही केलेला आहे, तुम्हाला चेक दाखवलेला आहे. त्यामध्ये मुख्यमंत्री साहेब होते, उपमुख्यमंत्री साहेब होते, अजितदादा होते, त्यांनी त्या चेकवरती सही केलेला आहे. खूप मोठा चेक आहे, त्यामध्ये तब्बल तीन हजार कोटींपेक्षा अधिकच्या रकमेवरती सही झाली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना दोन हप्ते देण्याचे पैसे सरकारपर्यंत जमा झाले आहेत. तर यामध्ये जिल्ह्यांची नावे आलेली असून अठरा जिल्ह्यापैकी पहिला जिल्हा हा सोलापूर जिल्हा आहे. तर इकडे बघा, या सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता एक हजार पाचशे एप्रिलचा हप्ता, मे महिन्याचा एक हजार पाचशे रुपयाचा हप्ता, हे झाले तीन हजार रुपये व त्यासोबत गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये मिळणार आहेत. ही गॅस सिलेंडरची देखील रक्कम मिळणार असून ही सर्व काही रक्कम तीन हजार आठशे तीस रुपये ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येणार आहे. तर आता सोलापूर जिल्ह्यात एक लाखांपेक्षा अधिक महिलांना हे पैसे वाटप केले जाणार आहेत. तुम्ही फक्त दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही दोन मिनिटं अजून वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहिला तर तुम्हाला मेचा हप्ताही शंभर टक्के मिळणार आहे, एप्रिलचा तर मिळणारच आहे. मात्र जे व्हिडिओ शेवटपर्यंत बघणार नाहीत त्यांना मेचा हप्ता लवकर मिळणार नाहीये, कारण कोणतं काम करायचं आहे ते आपण या व्हिडिओत सांगणार आहोत. यानंतर अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाहीये. त्यामुळे जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमचे नशीब म्हणूनच समजा, कारण आता चांगली खुशखबर आलेली आहे. तर इकडे बघा, पुढे आता महत्त्वाचे जिल्हे आपण पाहत आहोत. आता पुढच्या क्रमांकाचा जिल्हा देखील या ठिकाणी जाहीर झालेला आहे. पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील सरकारने आपल्याकडे पाठवलेला आहे. आता काही मिनिटांपूर्वी यादी देखील आलेली आहे. या यादीमध्ये इकडे बघू शकता, आता पुढील क्रमांकाचा जिल्हा हा हिंगोली आहे. जर हिंगोलीमध्ये राहत असाल तर हिंगोली जिल्ह्यात देखील आता चांगल्या प्रकारे वाटप केले जात आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील आता दोन्ही हप्ते येत आहेत, एप्रिल व मे महिन्याचे हप्ते, हे दोन हप्ते जर आता वाटप झालेच म्हणून समजा. त्यासोबत लगेच कोणती रक्कम येत आहे तर इकडे बघू शकता, गॅस सिलेंडरची आठशे तीस रुपयांची रक्कम, ही सर्व काही रक्कम तुमच्या बँक खात्यात सरकार देत आहे. तसेच काही तासापूर्वी आता बरेच जिल्हे सरकारने निवडलेले आहेत, त्यामध्ये आता एक कोटी महिलांचे नाव सरकार आता घेत चाललेलं आहे. तर इकडे बघू शकता, एक कोटी महिलांचे नाव सरकार घेणार आहे. यामध्ये जर तुमचं देखील नाव घेतलं तो तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो, कारण आता बऱ्यापैकी महिलांचे नाव सरकार ही घेत चाललेलं आहे. यामध्ये एक कोटी महिला ह्या पात्र ठरणार आहेत. आता एक कोटी महिलामध्ये तुमचं नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो. जर तुमचं एक कोटी महिलामध्ये नाव आलं तर तुम्हाला चांगली रक्कम आता मिळणार आहे. तर आता सर्व काय तुम्हाला सांगणार आहे, आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर आता लक्ष देऊन बघा. तर इकडे बघू शकता आता आपण कोट्यवधी महिलांचे इकडे सरकार तर नाव आता घेत चाललेलं आहे. आता तुमचं देखील नाव सरकार घेऊ शकतं, मात्र हे काम करा. जर यामध्ये तुमचं नाव सरकारने घेतलं नाही तर तुम्हाला पैसे तर मिळतील, मात्र किती रुपये मिळणार? एप्रिल महिन्याचे फक्त एक हजार पाचशेच मिळणार, मे महिन्याचे पैसे मिळणार नाही व गॅस सिलेंडरचे मिळणार नाही. तर बघा इकडे बघा, सरकारने इथे चेक दाखवलेला आहे. या चेकमध्ये किती दोन हप्त्याची जेवढी रक्कम लागणार आहे तेवढी चेकवरती सही आहे, तेवढी रक्कम इथं चेकवरती दाखवली आहे. मात्र तुम्हाला आता चोवीस तासाच्या तेवढं काम करायचं आहे. तुम्ही फक्त लक्ष देऊन व्हिडिओला दोन मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत बघत चला. आता सरकारने कोणते नावे जिल्ह्याची सांगितली आहेत यामध्ये इकडे बघा, आता कोणत्या क्षणी रक्कम वाटप हो-, होणारे जिल्हे म्हणजे इकडे पुढील क्रमांकाचा जिल्हा तो म्हणजे पुणे पाहायला मिळत आहे. जर तुम्ही या पुणे जिल्ह्यामध्ये राहत असाल तर कसली काळजी करू नका, चिंता करू नका, कारण या पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एप्रिल महिन्याचे एक हजार पाचशे रुपये वाटप आता होत आहेत. कारण की बऱ्याच पुणे जिल्ह्यातील महिलांनी आपला व्हिडिओ पाहून त्यांनी एक काम देखील पूर्ण करून ठेवलेलं होतं. त्यांना आता एप्रिलच्या सोबत मे महिन्याचे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे पुणेकरांना काळजी नसावी. आता एक हजार पाचशे एप्रिल हप्ता, एक हजार दुसरा हप्ता म्हणजे एक हजार पाचशे रुपयाचा मेचा हप्ता, असे तीन हजार रुपये ही रक्कम आता तुम्हाला येणार आहे. व त्यासोबत लगेचच काय होणार, होणार आहे तर आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे पैसे सरकारच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात वर्ग केले जातील. गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हे तुमच्या बँक खात्यात सरकारकडून पोहोच केले जातील. त्यामुळे कसलीही काळजी करायची नाहीये, चिंता करायची नाहीये. ही एक तुमच्यासाठी महत्त्वाकांक्षी खुशखबर देखील म्हटलं तरी काय हरकत नाही. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहायला मिळणार आहे. तुमच्या जिल्ह्यात हप्ता मिळेल का नाही, कारण जे काही जिल्हा आपण सांगत आहोत त्या जिल्ह्यात दोन हप्ते सरकार देणार आहे. यामध्ये तुमचा जर, अ, जिल्हा असेल तर तुम्हाला दोन हप्ते मिळतील, जिल्हा जर नसेल तर मग एकच हप्ता मिळेल. व एक हप्ता जर मिळत असेल तर एक काम करा, सरकारने काम सांगितलेलं आहे ते काम पूर्ण होतात तुम्हाला दोन्ही महिन्याचे पैसे म्हणजे तीन हजार रुपये मिळतील. तुमचा चांगला फायदा होणार आहे. तुमचा व्हिडिओ पाहिल्याने चांगला मोठा फायदा देखील होऊ शकतो. तर आता इकडे बघा पुढील क्रमांकाचे अपडेट म्हणजे सरकारने सांगितलं आहे की आता तुम्हाला तीन मेसेज येत आहेत. तीन मेसेजकडे आता लक्ष द्या. कोणत्याही क्षणी तुमच्या मोबाईलवरती आता मेसेज येईल, कारण आता तो मेसेज आला तरच बँकेत पैसे काढायला जा, नाहीतर काही फसवणुकीचे मेसेज येतील व ते जर आले की तुम्ही बँकेत पैसे काढायला गेला तर तुमचं नुकसान होऊ शकतं. तर इकडे बघा आता यामध्ये पहिला मेसेज येणार आहे, त्यामध्ये एक हजार पाचशे रुपयाची रक्कम असेल. तसेच दुसरा मेसेज येईल त्यामध्ये देखील एक हजार पाचशेचीच रक्कम असेल. म्हणजे दुसरा मेसेज कोणता तर मे महिन्याचा पहिला मेसेज येणार आहे, एप्रिल महिन्याच्या हप्त्याचा. हे दोन मेसेज आले की तुम्ही लगेच पैसे काढायला जाऊ नका, लगेच बँकेत पैसे काढायला जाऊ नका, कारण की त्यासोबत लगेचच तिसरा एक मेसेज येणार आहे, ते म्हणजे आठशे तीस रुपये आले म्हणून अशा प्रकारचा एक मेसेज तुमच्या मोबाईलवरती येईल. आठशे तीस रुपये हे गॅस सिलेंडरचे पैसे सर्वांना सरकार देणार आहे. यामध्ये अट नाहीये, काहीच राहिलेलं नाही, कारण आता सरकार सर्व माता भगिनींच्या बँक खात्यात हे पैसे देण्याचा निर्णय आता जाहीर करत आहे. यामुळे जरी तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे आतापर्यंत मिळाले नसतील तरी इथून पुढे तुम्हाला ते पैसे देखील सरकारच्या माध्यमातून मिळून जातील. तर चला पाहूयात आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी सरकार आता हप्ते वाटप करत आहे. तर या ठिकाणी बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता या बँकेत पैसे येत आहेत. तसेच आता पैसे काढण्यासाठी जाऊ शकता, पण ते आधी नावे बघा, कारण आता इकडे बघू शकता दोन हप्ते येत आहेत. मात्र दोन हप्ते मिळवण्यासाठी आता हे काम तुम्ही लगेच करून घ्या. इकडे बघा तुम्हाला ते काम सांगत आहे, ते काम करण्यासाठी आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आता आधार कार्ड असेल तर खुशखबर आहे, तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचे तीन हजार मिळतील. आता हे आधार कार्ड असेल तर छोटंसं काम करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला जे आहे ते आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवा. एवढं काम केलं तर तुमचं पहिलं तर काम होऊन जा गेलं म्हणायचं. आता हे काम तुम्ही घर बसल्या जर नाही करता आलं तर तुम्ही सेवा केंद्रावर जा, तुम्हाला तीस चाळीस रुपयामध्ये काम करून देतील. तीस चाळीस रुपये जरी गेले तरी तुम्हाला चांगला फायदा होईल, कारण की इकडे मे महिन्याचे देखील हप्ता मिळेल, तीन हजार रुपये येऊन जातील व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळतील. आता हे पहिलं काम झालं. आता दुसरं काम कोणतं आहे ते देखील सांगतो, ते तर याच्यापेक्षा खूपच छोटं आहे, ते तुम्हाला घर बसल्या मोबाईलवरती करता येतं, ते पूर्ण होतात. तुम्हाला एप्रिल हप्ता, मे हप्ता व गॅस सिलेंडरचे पैसे हे शंभर टक्के मिळणार आहेत. आता इथून पुढे लक्षपूर्वक व्हिडिओला तुम्हाला ऐकायचं आहे. तर इकडे बघा, महत्त्वाची माहिती म्हणजे आता बँकांची नावे सरकारने जाहीर केलेली आहेत. बँकांची नावे आलेली असून आता इकडे बघा या चार बँकेत सर्वात आधी पैसे येणार आहेत. यामध्ये पहिली बँक, दुसरी बँक सरकारने सांगितलेली आहे. जर तुमचं या बँकेत खातं असेल तर तुम्हाला काळजी करायची नाहीये, कोणत्याही क्षणी सर्वात आधी तुम्हालाच पैसे मिळणार आहेत, तुम्हाला चिंता करायची नाहीये. पहिली बँक आहे एस बी I bank. जर या एस बी I बँकेमध्ये तुमचे खाते असेल तर याच एस बी I बँकेतील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सर्वात आधी जर विचार केला तर एक हजार पाचशे रुपये एप्रिल हप्ता, तसेच मे महिन्याचा एक हजार पाचशे रुपयाचा हप्ता अशी रक्कम ही एस बी I बँकेत सर्वात आधी येत आहे. त्यामुळे या बँकेत तुमचं खातं आहे का नाही असेल तर तुमच्यासाठी खुशखबर आहे. दुसरी एक बँक आहे ती म्हणजे इकडे बघू शकता, ती आहे बँक ऑफ महाराष्ट्र. जर या बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये तुमचं खातं असेल तर तुम्हाला काळजी करायची नाहीये. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये देखील चांगली रक्कम सरकारच्या माध्यमातून आता वर्ग करण्यात येणार आहे. सरकारच्या माध्यमातून आता तुम्हाला ही रक्कम देण्याचा निर्णय जाहीर झालेला आहे. त्यामुळे आता बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जरी तुमचं खातं असेल तर एप्रिलचा हप्ता, मे महिन्याचा हप्ता तीन हजार व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हे शंभर टक्के मिळणार आहेत. शंभर टक्के तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे तुम्हाला येऊन जातील, त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. तर चला आता पुढचे जिल्हे देखील आपण पाहणार आहोत, कारण जिल्हे देखील पाहणं आता गरजेचं आहे. तर यामध्ये आलेल्या माहितीनुसार इकडे बघा, पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील सरकारने या ठिकाणी जाहीर केलेला आहे व एक माहिती दिलेली आहे. अजित पवार यांनी आता सध्या स्थितीला तीन हजार कोटींपेक्षा अधिक पैसे वाटपाला मंजुरी आत्ताच दिलेली आहे. दहा मिनिटांपूर्वी त्यांनी मंजुरी दिलेली आहे. त्यांनी एक सांगितलेलं आहे की आता आम्ही काही बहिणींना हप्ता कमी देणार आहोत, पाचशे रुपयेच देणार आहोत असं म्हटलेलं आहे. कारण एक छोट्याशा चुकीमुळे काही बहिणींना पाचशे रुपये हप्ता मिळत आहे. ती छोटीशी चूक तुम्ही जर केली तर तुम्हाला देखील पाचशे रुपयेच मिळेल. बऱ्याच बहिणींना ह्यांना वाटत होतं की आमच्याकडून काही चूक झाली नाही, आम्हाला आतापर्यंत तर एक हजार पाचशेचेच हप्ते मिळाले, इथून पुढे पाचशेचा मिळणारच नाही. मात्र ती चूक तुमच्याकडून होत चाललेली आहे, मात्र तुम्हाला कळत नाही की ती चूक झाली आहे म्हणून. तर इकडे बघा, पाचशे रुपयेच तुम्हाला मिळू शकतात, पाचशे रुपयाचे येतील. मात्र पाचशे रुपये येण्याच्या आधी ती चूक झाली का नाही चेक करा. जर ती चूक झाली असेल व आता जर पाचशे रुपये आले तर पुन्हा ती चूक जरी तुम्ही दुरुस्त केली तरी पुन्हा काय जास्त रक्कम येणार नाहीये. ती चूक कोणती आहे पुढे पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्हाला आता काय सांगतो, जिल्ह्यांची नावे सांगतो. तर इकडे बघू शकता, पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे यामध्ये आता सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर सातारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये एप्रिलच्या हप्त्याचे पैसे तसेच मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे तीन हजार रुपये येत आहेत. आता तुम्ही जर या जिल्ह्यात राहत असाल तर तुमच्यासाठी खुशखबर असून तीन हजार रुपये आता हप्त्याचे व आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे ही रक्कम आता तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग होणार आहे. सरकारच्या माध्यमातून ही रक्कम आता तुमच्या बँक खात्यात देण्याचा निर्णय जाहीर झालेला आहे. सरकारने आता निर्णय हा प्रसिद्ध केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला चांगली खुशखबर आता म्हटलं तरी काय हरकत नाहीये, तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर अजून पुढचा जिल्हा कोणता आहे तर इकडे बघू शकता, पुढील क्रमांकाचा जिल्हा ठाणे आहे. जर तुम्ही या जिल्ह्यात राहत असाल तर ठाणे जिल्ह्यामध्ये देखील चांगली रक्कम एक हजार पाचशे एप्रिल हप्ता, मे महिन्याचा एक हजार पाचशे रुपये हप्ता, गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये, याला जर आपण टोटल केलं तर ही रक्कम तीन हजार आठशे तीस रुपये होते. ही तीन हजार आठशे तीस रुपये हे टोटलची टोटल तुमच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. सर्वची सर्व रक्कम तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून येऊन जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. ही तुमच्यासाठी सर्वात आनंदाची बातमी म्हटलं तरी काय हरकत नाहीये, तुमच्यासाठी महत्त्वाची ही खुशखबर आहे. आता पुढचे देखील आपण जिल्हे सांगणार आहोत, त्यापूर्वी महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. तर बघू शकता, सरकारने दिलेल्या माहितीनुसार अखेर महत्त्वाकांक्षी निर्णय सरकारने जारी केलेला आहे. आता तुम्हाला जे आहे ती महत्त्वाची अपडेट म्हणजे एकोणीस जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे पाहायला मिळत आहेत. आता मे महिन्याचे पैसे देखील एकोणीस जिल्ह्यात पडण्यास सुरुवात होत आहे. यामध्ये एकोणीस जिल्हे व पाच बँका आता पाहायला मिळत आहेत. सकाळीच पहिला टप्पा सरकारने सुरू केलेला होता. पैसे येताच काढून घ्या अशी विनंती सरकारकडून आता करण्यात आलेली आहे. सरकारने काय सांगितलेलं आहे, पैसे येताच तुम्ही काढून घ्या अशी माहिती ही सरकारने दिलेली आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, पैसे जसे येतील तसे लगेच काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व रकमेचा लाभ मिळेल. आता बहुतांश लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात हे पैसे येत आहेत. तर इकडे बघू शकता, आता खुशखबर म्हणजे पुढच्या जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. आता काही याद्या आलेल्या आहेत, या यादीत सरकारनं तुमचं नाव घेतलं तर तुम्हाला सरकार आता दोन हजार शंभर रुपयांप्रमाणे हप्ता देणार आहे. म्हणजे एक हजार पाचशे रुपये मिळत असतात, मात्र आता दोन हजार शंभर रुपयांप्रमाणे आता रक्कम जी आहे ती तुमच्या बँक खात्यात सरकारकडून येणार आहे. यामध्ये सरकारने तीन विभाग आता निवडलेले आहेत, त्या तीन विभागाची नावे तुम्हाला सांगतो. तर इकडे बघा, पहिला विभाग निवडलेला आहे तो म्हणजे पुणे. पुणे विभागामध्ये आता बरेच तीन चार जिल्हे पाहायला मिळत आहेत. पुणे जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना लाभ तर मिळणार, मात्र पुणे विभागातील देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता काही ठिकाणी चांगली रक्कम येणार आहे. काही बहिणींना चार हजार रुपयांचं अनुदान देखील मिळण्याची शक्यता आहे. हे चार हजार रुपयांचं अनुदान देखील तुमच्या बँक खात्यात आता जमा होऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये, कारण आता हे चार हजार रुपयांचं अनुदान शंभर टक्के मिळणार आहे, सर्वच बहिणींना मिळणार आहे. त्यासाठी कोणतंही काम करायचं नाहीये. मात्र आता गॅस सिलेंडर व मे महिन्याच्या हप्त्यासाठी कोणतं काम करायचं जेणेकरून आजच तुम्हाला ते हप्ता मिळेल? तर इकडे बघा, पहिलं काम तर तुम्हाला सांगितलं आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा. दुसरं काम आहे के वाय सी चेक करा. के वाय सी नसेल तर चेक करून घ्या. तसेच पॅन कार्ड असणं गरजेचं आहे. के वाय सी व पॅन कार्ड असेल तर काळजी करायची नाही, सर्वची सर्व रक्कम तुमच्या बँक खात्यात येऊन जाईल. तुम्हाला आता चांगला दिलासा मिळून जाईल. ही एक आनंदाची दिलासा देणारी बातमी तुमच्यासाठी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर अशा प्रकारची महत्त्वाकांक्षी गुड न्यूज तुमच्यासाठी आलेल्या आहे. अजून पुढील जिल्ह्यांची नावे सांगणार आहोत, त्यासाठी सबस्क्राईब करा. तो व्हिडिओ लवकरच येत आहे, तो पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.